साई फर्निचरतर्फे सर्व ग्राहकांना दीपावलीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. या शुभेच्छा देत असताना आज कोरोनाच्या मागच्या 2 वर्षामध्ये जी ग्राहकांवर वेळ आली, शेतकऱ्यांवर वेळ आली, सगळ्या गोष्टी म्हणजे एकदम अर्थव्यवस्था कोलमडली होती. पण आम्ही ह्या वर्षी आत्ता दिवाळी एक चांगली साजरी व्हावी म्हणून आम्ही ग्राहकांना 50% ऑफ, 25%, 50%, 10% असे ऑफची सुविधा दिली आणि प्रचंड असा मला प्रतिसाद मिळाला आणि त्या प्रतिसादातून आम्ही एक चांगलं ग्राहकांपर्यंत पोचलो. आणि आज जवळजवळ म्हणजे आम्हाला पुण्यापासून, तळेगावपासून, नगरपासून, आळेफाटा असेल, शिरूर असेल, सर्व भागातून कस्टमर आले आणि कस्टमर येऊन आम्हाला एक दीपावलीच्या शुभेच्छा पण देता आल्या आम्हाला आणि एक चांगल्या प्रकारे त्यांना हे करता आलं. आणि आम्ही एक सुविधा पण आता हे केलेली आहे की प्रीमियम कस्टमरसाठी आम्ही एक गिफ्ट ठेवलेलं आहे. ते सस्पेन्स असतं, ते काय सांगता येणार नाही, पण एक दीपावलीचं एक गिफ्ट पण ठेवलेलं आहे. तरी प्रीमियम कस्टमरसाठी आम्ही एक गिफ्ट ठेवलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री, आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते दिलीपराव वळसे पाटील यांना वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आंबेगाव तालुक्याचा विकास करत असताना नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी जी विकासाची जी गंगा आहे आंबेगाव तालुक्यामध्ये खूप छान प्रकारे नियोजन, खूप रस्त्यांचं नियोजन, कॉलेजचं नियोजन, आंबेगाव तालुक्यात दोन्ही साईडनी एक साईडनी नदी आहे आणि एक साईडनी उजवा कालवा आहे. या कालव्याच्या आधारे शेतकऱ्यांनी शेती पिकवली आणि शेतीमधून शेतकऱ्यांचा इतका विकास झाला की आता सर्व आंबेगाव तालुका एकदम हिरवळमय झालेला आहे आणि त्या याच्यामधून लोकांना रोजगार मिळाला. शेतीमधून लोकांची बंगलेचे बंगले झालेत. पूर्वी छोटी छोटी मोठी घरं असायची, पण आता सगळ्या परिसरामध्ये बंगल्यांचं एक जाळं झालेलं आहे. आणि आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी माझ्यावर एक विश्वास टाकला. विश्वास टाकला म्हणजे असा की नामदार साहेबांनी, म्हणजे मी एक छोटासा त्यांचा कार्यकर्ता, पण कार्यकर्ता काम करत असताना गेले 30 वर्ष आम्ही काम करतो साहेबांचंच फक्त, बाकी आम्हाला काही दिसतही नाही आणि आम्हाला कसंही हे केलं तरी उभं जरी हे केलं तरी काही आडवं जरी केलं तरी आमच्या रक्तामध्ये फक्त नामदार साहेब आहे. आणि नामदार साहेबांनी ज्या माझ्यावर एक म्हणजे असं मला काही माहीत नव्हतं, अचानक मला नामदार साहेबांचा फोन आला आणि आजू फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायचा आहे म्हटल्यानंतर मी म्हटलं कसला, तर साहेबांनी सांगितलं शरद बँकेचा भरायचा आहे. तर फॉर्म भरत असताना काही विचारलं नाही मला की कुठल्या काय कसं काय बाबा तुला इच्छुक आहे का काय आहे का, कुठल्याही गोष्टीचा निर्णय साहेबांनी काही विचार न करता एका सेकंदात साहेबांनी सांगितलं तू शरद बँकेचा फॉर्म भर. एक मिनटं, सॉरी. नामदार साहेबांनी आंबेगाव तालुक्याचा विकास करत असताना मी छोटासा कार्यकर्ता, पण माझ्यावर इतका मोठा विश्वास टाकला. आज आमची बँक जी आहे शरद बँकेवर माझी निवड केली त्यांनी. निवड करत असताना एक किस्सा असा आहे की मी सर्वांनी जवळजवळ म्हणजे सर्वजण प्रयत्न करत होते बँकेसाठी, पण मी काही नाही, मी माझ्या कामात होतो. मला एक अचानक फोन आला आणि त्या फोन आल्यानंतर मला फक्त फॉर्म भरा एवढंच सांगितलं गेलं, बाकी काही विचार नाही माझा. म्हणा मला माहीत पण नव्हतं बँकेची इलेक्शन आहे का काय आहे हे काही माहीत नसताना साहेबांनी माझ्यावर जे भरभरून प्रेम केलं त्या भरभर प्रेमामध्ये माझी निवड झाली आणि शिवाय बिनविरोध झाली. आमचे सगळं संचालक मंडळ बिनविरोध निवडून आलं आणि निवडून येत असताना जे साहेबांनी माझ्यावर प्रेम केलं त्यात म्हणजे एक सांगायचं म्हणजे की तात्पर्य की छोटासा कार्यकर्ता पण त्याला किती ताकद देतात हे फक्त नामदार साहेबांकडूनच शिकणं गरजेचं आहे. कारण तुम्ही सगळे ते शांत डोक्याने एकदम म्हणजे पूर्णपणे विचारपूर्वक काम करत असतात. आता लोकांना प्रत्येकाला वाटतं मला हे व्हावं ते व्हावं, प्रत्येकाला अपेक्षा आहे, समजू शकतो, पण अजिबात काळजी करायची नाही. आपण शांततेत काम करायचं, आपोआप तुम्हाला यश येत असतं, आपोआप तुम्ही सगळं काही एकदम आपोआप मोठं होत असतं. तुम्ही फक्त प्रयत्न करा, आपोआप यश आहे, तुम्ही काळजी करू नका.